गाड्या सुटल्या सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये लढत चालू चालवारी सतरा पळतोय सुंदर अशा गाड्या सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पड्या पळते विठ्ठल नानांची नवीन खरेदी ओझूला पळतोय नाग्या आणि डावीला पळतोय कलीडंकरांचा लक्ष्मणराव अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नानाचं सुशांत गाडीवर क्रमांका सतराचा निकाल सतराचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी एक निष्ठ रणजित निंबाळकर अजित शेठ कलेडोन बुत या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मार्काचा ज्यावरती बसलेल्या स्वतः विठ्ठललांचा अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला विठ्ठल लाना बूट स्वर्गीय रणजित शेठ फलटण आणि अजित शेठ जाधव कलेडोन